अभिनेता सोनू सूदच्या पत्नीचा अपघात झालाय. आताची मोठी बातमी, अभिनेता सोनू सूदच्या पत्नीच्या कारचा अपघात झालाय. सोमवारी रात्री साडे दहा वाजेदरम्यान नागपूरच्या वर्धा रोड परिसराच्या डबल डेकर उड्डाण पुलावर हा अपघात घडलाय. ट्रकला कार धडकल्यानं हा अपघात घडला. अपघातात sonu sood यांच्या पत्नी सोनाली सूद आणि मेहुणी सुनीता साल्वे या जखमी आहेत. नागपूरच्या मॅक्स केअर रुग्णालयात दोघांनाही उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. अभिनेता सोनू सूदच्या पत्नीचा अपघात झालाय. नागपूरच्या वर्धा रोड उड्डाण पुलावर हा अपघात झाल्याचं कळतंय आणि अपघातात सोनाली सूद या जखमी झाल्या.